D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL तुम्ही पाहू शकता. आज धुळे येथील गांधी पुतळा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिवसेना या सरकारच्या वतीने निषेध करण्यात आला आहे. आपल्यासोबत काही काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे व शिवसेनेचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. सर, या ठिकाणी कुठल्या संदर्भामध्ये आंदोलन?
बदलापूर येथील आदर्श शाळेमध्ये ज्या चिमुकलींवरती अत्याचार झाला 12 आणि 13 तारखेला, त्या घटनेच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही धुळे जिल्ह्यामध्ये त्यांना फाशी द्यावी या कारणामुळे आम्ही सगळे महाविकास आघाडीचे पदाधिकारी इथं जमलो आहोत आणि आम्ही धुळे जिल्हा महाविकास आघाडीच्या वतीनं या नराधमाला फाशी व्हावी एवढी मागणी आम्ही करणार आहोत.
आपल्यासोबत काँग्रेसचे अध्यक्ष आबासाहेब देखील आहे. आबा, आत्ताच स्टेटमेंट झालं की काल यांनी शरद पवार साहेबांनी सांगितलं की आम्ही बंद करणार नाही, तरी देखील आज कसं काय हे हात झाला? यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, कोर्टाचा आदर ठेवून आपला जो बंदचा जे आवाहन केलेलं होतं महाविकास आघाडीने ते तर मागेच घेतलं, परंतु महाविकास आघाडीच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर आज निषेध 10 मिनिटं निषेध करायचा, काळी पट्टी लावून, असं महाविकास आघाडीच्या वतीने ठरलं. महाविकास आघाडीने पूर्ण महाराष्ट्रभर सर्व महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते सगळ्या ठिकाणी आज निदर्शन करतायत. जो नराधम या दोन छोट्या छोट्या बालिकांवर ज्यांनी अत्याचार केला त्याला पोलिसांनी अटक केली, परंतु जेव्हा लोकांचा आक्रोश झाला त्यावेळेस त्याला अटक झाली. आणि चीड तर याची येते, निषेध तर याचा करावा असा वाटतो. आणि निषेध त्यांचा आहे की ज्या प्रशासनाने त्या बालिकेला बाकड्यावर झोपवून ठेवलं आणि जे आम्हाला कळालंय ते बाकड्यावर झोपवून ठेवलं आणि तिच्या आई वडिलांना 12 तास त्या ठिकाणी बसवून ठेवलं. त्या ठिकाणी ज्या महिला सिनियर PI होत्या त्यांना शासनाने निलंबित केलं, परंतु निलंबित करून चालणार नाही, त्यांना सेवेमधून बडतर्फ केलं पाहिजे आणि त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे. या ठिकाणी आम्ही त्याच्यासाठी निषेध करण्यासाठी या
आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे रणजित राजे देखील आहेत. तर सर, आपण निषेध करतायत, परंतु सर्व लोक विरोध भाजपचा असेल, इतर घटक पक्षाचा, पण त्या मुलीचा आतापर्यंत तिला कुठल्याच पद्धतीची जी मागणी म्हणजे तिला तिच्यावर जे अन्याय अत्याचार झाला असेल तर तिला मदत ही कुठल्याच पक्षाने केली नाही, राजकारण होतंय असं देखील जनतेमध्ये हा प्रश्न येतो. क्या बोलणार आपण यावर?
आम्ही या ठिकाणी पीडितेच्या बाजूने उभो आहोत. आमचा पक्ष महाविकास आघाडी, आमचं स्पष्ट मत आहे, पीडिताला न्याय मिळायला पाहिजे. जो आरोपी आहे नराधम आहे, त्याला तात्काळ फाशी मिळायला पाहिजे.
आरोपीचा संदर्भात झालाय, निषेध झाला, पण तिला मदत अजूनपर्यंत मिळाली नाही, काय सांगणार?
नाही, मदत द्यायला पाहिजे, सरकारची जबाबदारी आहे. सरकार कमी पडतंय म्हणून आज गृहमंत्र्यांचा, मुख्यमंत्र्यांचा राजीनामा आम्ही मागतोय. पीडित फक्त बदलापूरचीच नाही तर ठाण्यामध्ये, भिवंडीमध्ये, अमरावतीमध्ये, कोल्हापूरमध्ये आपण जर दररोज बघताय तर दररोज मुलींवर, महिलांवर अत्याचार होत आहेत आणि याला जर सुरक्षा महिलांना देऊ शकत नसेल तर असा सरकारला सत्तेमध्ये राहायचा अधिकार नाहीये.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी शिवसेना असेल, भाजप असेल, यांच्या विरुद्ध आज सर्व शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्या वतीने आज निषेध करण्यात आला आणि त्या मुलीला न्याय मिळण्यासाठी आज यांनी या ठिकाणी राजीनाम्याची देखील मागणी केली. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय.